शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच उमेदवार वादच नाही तर निवळायचा प्रश्नच नाही आमचा शिवसेना परिवार आहे भांडतो आणि एकत्र येतो वाद कुठलाच नाही आहे महिला आघाडीचा गैरसमज झाला म्हणून मी आरडाओरडा करू नका असे म्हणालो साहेबांनी काय सांगितले शेवटपर्यंत सर्वांना वाटतं तिकीट मिळायला पाहिजे अशी सर्वांची इच्छा असते हा परिवार असल्याने मी आणि अंबादास आम्ही काम करणारे कार्यकर्ते अंबादास दानवे चांगले काम करतात म्हणून त्यांचं प्रमोशन होत गेलं हा बालेकिल्ला शिवसेनेचा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उमेदवार पण जो काही काही वाद वाद निर्माण निर्माण झाला होता नाही असं चित्र झालं होतं आहे का आणि असेल तर तो निवडला का वादच नाही तर निवळायचा काही प्रश्न देत नाही आम्ही सगळे एकत्र एक मी तुम्हाला कालच सांगितलं होतं की आमचा हा परिवार आहे शिवसेना परिवार आहे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जो निर्माण केलेला आहे आणि त्या परिवारामध्ये आम्ही सगळे एक म्हणजे बोलतो म्हणतो एकत्र येतो भेटतो चहा पाणी पितो सगळं असं असतं त्यामुळे तसं काही वाद कुठलाच नाही आहे परंतु आता महिला आघाडीमध्ये सुद्धा एक महिला आघाडी असंतोष बघायला मिळाला नाही असंतोष नाही येतो महिला आघाडीचा काही गैरसमज झाला असेल तो आम्ही दूर करू नंतर म्हणून ते एकदम आरडाओरडा करायला लागले या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये म्हणून मी त्या ठिकाणी त्यांच्यावर थोडंसं त्याला एवढे आरडाओरडा करू नका असा एवढं बघू आत्ता अंबादास दानवी बाईट दिला त्यांचं असं म्हणणं आहे की मी अजूनही संभाजीनगरच्या जागेसाठी इच्छुक आहे आणि उमेदवारी निवडणूक लढवण्यावरती ठाम आहे ठीक आहे इच्छुक साहेबांनी काय सांगितलं की शेवटपर्यंत त्या ठिकाणी निव म्हणजे डिक्लेअर होईपर्यंत सर्वांनाच इच्छा असते की आम्हाला तिकडे मिळायला पाहिजे शेवटी अंतिम निर्णय त्यांचा असतो अंतिम निर्णय झाल्यानंतर कोणीही काही बोलत नाही ही पद्धत शिवसेनेची आहे प्रेमधर्मी झाली काही समजूत काढली का आज काही सूचना आम्ही तर मी म्हटलं ना आम्ही हा परिवार असल्यामुळे आम्ही सर्वजण एकत्र असतो अंबादास दानवे मी तर त्या ठिकाणी आम्ही अनेक वर्षापासून काम करणारे का कार्यकर्ते आहोत आणि मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की अंबादास हा माझा शिष्य आहे आणि तो चांगलं काम करतो म्हणून त्यांचा त्यांना प्रमोशन देत देऊन गेला मिनिटं तुम्ही आतमध्ये होते तुमच्या सोबत असलेले तनवाने पण तुमच्या सोबत होते चर्चा होते काय आम्ही आपलं कसं आहे पक्षाच्या निवडून येण्यासाठी त्या कसं केलं पाहिजे काय केलं असा मी चर्चा करतो होते आम्ही सगळे होतो सगळे संभाजीनगरच्या जागेबाबत सगळ्या संभाजीनगरच्या जागेबाबतही आता बाले किल्ला कोणाचाही माहीत ना शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंच बाले किल्ला आहे आणि आज उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांचा त्या ठिकाणी नेतृत्व आहे त्यामुळे शंभर टक्के हा आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात आहे तुमच्यात नसलेला वाद संपला का केव्हाच कुठं नाहीच इथे वादच नाही आहे पण उगाच तुम्ही आता काय म्हणताय की आम्हाला चला आपण सर्वांनी म्हणून पण આ બદલ તુમા ધન્યવાદ